हे मी काय बनवलं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी आमचं असं फोटो सेशन का चालू आहे तर मी तुम्हाला सांगते. एक भारत श्रेष्ठ भारत असं आमचं उद्या स्कूलमध्ये एक्झिबिशन आहे, म्हणजे मुलांचं हो, पण सगळी तयारी मलाच करायची म्हणून आमचं मस्त शॉपमध्ये गेलो होतो. प्रोजेक्टसाठी प्रिंट काढायचं होतं, पण आम्ही तेथे प्रिंट विसरलो. आम्हाला खेळण्या दिसल्या तर आम्ही खेळण्यांच्याच मागे लागतो. तुमचेसुद्धा मुलं असं करतात का? त्यासाठी मग आ ज्या कामासाठी आलो आहे ते काम जरी नाही केलं तरी चालेल, पण मला खेळणी दे असा आमचा हट्टहास होतं. कसं तरी म्हणून घरी आलो आणि छान असं साधा सिंपल असा आम्ही प्रोजेक्ट केला. म्हणजे एवढा पण साधा सिंपल नव्हता, प्रिंट चिटकवला आणि थोडंसं डेकोरेट केलं. आता हा झाला होता मृदुलचा प्रोजेक्ट. आता उरला स्वयं, त्याचं होतं पवनचक्कीवर एनर्जी कशी आपण निर्माण करतो, तर छान असं मॉडेल त्याने केलं होतं. थोडीफार हेल्प आम्ही केली होती आणि त्यानंतर आलो होतो आम्ही हे रेंटवरचे कपडे घेऊन. आता हे कपडे आपल्याला पाहिजे तसे नसतात, त्याच्यामुळे एकदा चेकिंग करून घ्यायलाच पाहिजे. आणि देवा, ज्या दिवशी नको काम त्याच दिवशी जास्त काम पडतं. पिल्लूच अशी मस्ती चालू होती. ड्रेस थोडा फाटलेला होता, चेक केला होता, पण काही ऑप्शन होता म्हणून घेऊन यावं लागला. छान असं त्याला स्टिच केलं, त्याच्यानंतर त्याला छान कडक प्रेस केली, जुन्याचं नवीन केलं. आणि इथे पिल्लूचं बघा, मला कामाला लावून स्वतः मस्त टी व्ही बघून छान असं एन्जॉय करत होता. कार्टून आणि कलरिंग हे आमचे मनसोक्त आवडणारे कामं आहे, ते आम्ही कधीच नाही सोडत. त्यानंतर संध्याकाळी मस्त पप्पा घरी जेवायला नाही आहे म्हणून आवडता फेवरेट असा आयटम आम्ही केला होता सोया चिली. सध्या आमच्या घरात तो ट्रेंडिंग आहे म्हणून तो बऱ्याच वेळा बनत आहे आणि तुम्हाला पण तो दाखवला जात आहे. सो छान असं सोया चिली आम्ही एन्जॉय केली. आणि तुम्हालासुद्धा ही अशी साधी सिंपल पण टेस्टी रेसिपी जर ट्रायल करायची असेल ना तर एकदा आपले लाँग व्हिडिओमध्ये नक्कीच चेकआउट करा, तिथे तुम्हाला ही रेसिपी मिळून जाईल आणि कशी झाली ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आता आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. जे स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं होतं ते काय होतं, तर ते होतं बिना अंड्याची भुर्जी. हो, बिना अंड्याची भुर्जी मी केली होती, म्हणजे फर्स्ट टाईम ट्रायल करून बघितलं. आता आपले जे सोया चंक्स होते ना त्याच्यापासून मी ही भुर्जी केली होती. पहिल्यांदा विचार केला कशी होते काय होते, जर टेस्टी झाली तर आपण तुमच्याबरोबर शेअर करूया असा माझा विचार होता, म्हणून मग मी ते काही रेसिपी शेअर केली नाही, पण भुर्जी मात्र टेस्टी झालेली होती. लॉंग व्हिडिओमध्ये नक्कीच एकदा तुमच्याबरोबर याची रेसिपी मी शेअर करणार आहे. खूपच छान अशी बनते ही रेसिपी, खरंच ट्रायल करा. आणि त्याच्यानंतर आमचं छान असं फनी मोमेंट चालू होते, तो आम्ही छान एन्जॉय केला. आता इथेच थांबू, लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.